संचालक, पुणे जिल्हा शिक्षक समितीचे कार्याध्यक्ष सन्माननीय बाळासाहेब डांगी सर, आपल्या कमिटीच्या वतीने, आदिवासी समाज समन्वय समितीच्या वतीने मनापासून सहर्ष स्वागत.
प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प घोडेगाव आणि आदिवासी समाज समन्वय समितीच्या संयुक्त विद्यमाने आदिवासी साहित्यरत्न आणि थोर विचारवंत डॉक्टर गोविंद गारे साहेब आणि शिक्षण महर्षी माजी आमदार कृष्णराव मुंढे साहेब यांच्या संयुक्त जयंतीच्या निमित्ताने व्यासपीठावरती उपस्थित सर्व मान्यवर आणि जे काही या ठिकाणी उपस्थित आहेत ते सर्व आदिवासी समाजाचे सर्व कार्यकर्ते, ज्यांचा खरं तर या ठिकाणी पुरस्कार देऊन सन्मान केला, की आदिवासी समाजाचे सर्व रत्न उपस्थित बंधू आणि भगिनी. खरं तर व्यासपीठाला आणि खाली मी सांगू इच्छितो की जर हा गौतमी पाटील किंवा राधा पाटीलचा कार्यक्रम असेल तर बसायला जागा नाही. इथं लोक फार कमी आलेले. या ठिकाणी चव्हाण साहेब असतील, गवारी सर असतील, दाभाडे सरांनी इतकं पोटतिडकीने विषय मांडले गेले, पण ते विषय ऐकायला जर इथं लोकच नाही उपस्थित राहिले तर ते खऱ्या अर्थाने शोकांतिका मानलं जाईल. या ठिकाणी आम्ही बसलो होतो. बसल्यानंतर तळपे साहेब लक्षात आलं की मुंढे साहेबांचे वारसदार आणि गारे साहेबांचे वारसदार आपण समाजाला दाखवले नाही, तर काही स्वतःहून स्वयंघोषित वारसदार तयार होतात आणि सांगतात की मी समाजाचे वारसदार आहे. चव्हाण साहेबांनी गारे साहेब, आपला दाभाडे साहेब असतील किंवा गवारी साहेब असतील, यांनी गारे साहेबांची उंची, मुंढे साहेबांची उंची समाजात सांगितलं असताना त्यांची उंची किती आहे ती आपण शब्दात मांडू शकत नाही. पण काही साहेब आमच्या ते येडपट आहेत, मी गारे साहेबांचा वारसदार, मी मुंढे साहेबांचा वारसदार म्हणून खरं तर बडबड करीत असतो. अतिशय या व्यासपीठावर मला सांगायचे की ज्या दोन व्यक्तींची आपण या ठिकाणी जयंती साजरी करतोय त्या महान विभूतींनी आदिवासी समाजाने तळमळीने काम केलेलं आहे. वायळे साहेब आपण या ठिकाणी बोलला की बाबा गोविंद गारे साहेबांचं काही काम आहे. मी एकदा औरंगाबादला गेलो, आमच्या गावातील त्या ठिकाणी एक जण एक्सपायर झाले होते, नोकरीनिमित्त औरंगाबाद महानगरपालिकेमध्ये काम करत होते. त्या ठिकाणी मी गेलो आणि आयुक्तांची लिस्ट पाहिली, त्या ठिकाणी गोविंद गारे साहेबांचं नाव होतं आणि गोविंद गारे साहेबांनी जवळजवळ 10 ते 15 जण लोक त्या ठिकाणी कामाला लावले होते. अनेक कामं गोविंद गारे साहेबांनी केली, त्याची पुनरावृत्ती करणार नाही, पण महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातला आदिवासी जो आहे तो फक्त गोविंद गारे साहेबांमुळे आहे. मुंढे साहेबांनी देखील या ठिकाणी साहेब गवारी सर बोलताना बोलले की एकही या आदिवासी समाजाचा माणूस जन्माला आला नाही पुढारी, त्या कधी शैक्षणिक संस्था काढली नाही, पण ती शैक्षणिक संस्था जर कोणी काढली असेल तर ते मुंढे साहेबांनी काढली. मुंढे साहेबांचं योगदान असेल, गारे साहेबांचं योगदान असेल, आदिवासी समाज विसरणार नाही. पण आदिवासी समाज भरकटत चालला साहेब. इथं एक कार्यक्रम झाला, हजारो लोकांची गर्दी, आणि आज आपण कार्यक्रम घेतोय, लोक या ठिकाणी येत नाही. याचं कारण असं आहे की गारे साहेब आणि मुंढे साहेब तरुण मित्र या ठिकाणी बसले, आपल्याला ते घराघरामध्ये न्यायला लागते. नंतर मग आता काही याडपट आपण पाहतोय, 25 वर्ष राजकारणात बगाडे साहेब, 25 वर्ष पाण्याची सुविधा केली नाही, आता टँकर घेऊन फिरतो, घ्या पाणी घ्या पाणी, म्हणजे काय शोकांतिका आहे. आता आपण सत्कार केला या ठिकाणी, गिर्यारोहक आफ्रिकेतला मोठा उंच शिखर चढले, जे आपण दाभाडे साहेब असतील, गवारी सर असतील, बालचंद साहेब असतील, ही लोक इतकी शिकली आणि शिकून इतकी मोठी झाली आणि समाजातल्या वेगवेगळ्या पदांवरती ते काम करतात. आता बालचंद साहेब रिटायर आहेत, गवारी सर सेवेमध्ये आहेत, दाभाडे सरांचं तर बोलायचंच नाही, प्रत्येक वेळेस आपण त्यांचं मार्गदर्शन ऐकत राहत असतं. याडपाटामध्ये शिकून काय करायचं? एका शाळेमध्ये गेलो ना सर सांस्कृतिक कार्यक्रमाला, तिथं मुलं आहेत 7वीपर्यंतची आणि शिकली तेवढी हुकली, शिक्षणाने काय उपयोग होत नाही, अशी बोलणारी जी याडपाट आहे त्याला आपण वेळेमध्ये खरं तर धडा शिकवला पाहिजे. आणि समाजाची दुर्दैवी आणि अत्यंत वाईट अवस्था आहे. आज आपण पाहतोय मार्च महिन्यात उजाडलाय. आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये 4 ते 5 धरणाचं आहे. आदिवासी भागामध्ये धरणं पूर्व पट्टा सुजलाम सफलाम, पण आज पूर्व पट्ट्यातली जनावर पाणी पिणार नाही अशी पश्चिम पट्ट्यातली माणसं पाणी पितात, ही तरी आहे. आज जर समजा आरोग्याच्या सुविधा नाही त्या ठिकाणी दाभाडे साहेब जर समजा एखादी महिला रस्त्यामध्ये बाळात होते आणि माणूस त्याला बांधावर पुरते, एक सुद्धा स्मशानभूमी किंवा वेटिंग शेड त्या भागामध्ये चांगलं नाही. इतकी भीषण आणि भयानक परिस्थिती असताना काही आधार कार्ड, समाजाचे पालनहार आणि समाजाला चुकीच्या दिशेने नेत आहेत. म्हणून या जयंतीच्या निमित्ताने मी खरं तर व्यासपीठाला सांगणार आहे, इथं खरे खरे समाजसेवक बगाडे साहेब असतील, गोयल साहेब असतील, काळदादा आहे, ही लोक तळमळीने काम करतात. पण यांच्या मागे लोक का नाही? हे राधा पाटील किंवा गौतमी पाटील आणत नाही. हे इथं कोण आणतात? तिथं दाभाडे साहेब विचारवंत आणतात, तिथं भालचंद्र साहेबांचा सत्कार केला जातो, तिथं गवारे साहेबांचा सत्कार केला जातो, तिथं चव्हाण सरांचा सत्कार केला जातो. मग इथं लोक कमी येतात. या माध्यमातून खरं पत्रकार इथं बसले, मला माहिती आहे आज लोक कमी आहेत, पण पत्रकारांच्या माध्यमातून बाकी समाज हे माझं बोलणं ऐकणार आहे. आणि मला निक्षून या ठिकाणी सांगायचे का जी जी अशी जी प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीला ठेचण्याचं काम आपण करायचे. खरं तर सहाय्यक प्रकल्प अधिकारी आणि घोडेगावचे सर्व अधिकारी या ठिकाणून गेले. ते कार्यालय खरं तर आदिवासींसाठी आहे, तिथं अतिशय गलथान प्रकारचा कारभार आहे. आजचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला अजून निधी उपलब्ध करून दिला नाही, पण मारुतवाड साहेब मी आपल्याला सांगतो, त्या कार्यालयामध्ये मी माजी सदस्य म्हणून काम केलं, निधी आपण कमी पडू देणार नाही. वेळ प्रसंगी खरं तर मंत्री साहेब आणि हे दोन्ही मंत्री साहेब का नाही आले काळदादा याचा सुद्धा आपल्याला विचार करावा लागेल. तर ह्या दोन मंत्र्यांना कोणीतरी तालुक्याची चुकीची माहिती दिली आणि ते मंत्री आज या ठिकाणी येऊ शकले नाही, ही खऱ्या अर्थाने शोकांतिका आहे. हा खूप विचार गांभीरपूर्वक विचार करायचा आहे. वाळे साहेबांनी विचार केला, या ठिकाणी विचार मांडला.
केदारी साहेब, की एका उच्च शिक्षित प्राध्यापक जो PhD holder आहे, सेट परीक्षा उत्तीर्ण आहे, त्यांनी असा प्रश्न विचारला. प्रश्न विचारू नये. 25 वर्ष तुम्ही राजकारणामध्ये समाजाची पदं भूषवता आणि प्रश्न विचारल्यानंतर त्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल केला. खंडणीचा गुन्हा दाखल केल्यानंतर शोकांतिका एवढी आहे, एवढे लाचार पुढारी झाले, एवढे बूट चालल्या पुढारी झाले तर ते घाबरले. तर संजय साबळेच्या मागे कोणी आला नाही. संजय साबळेचं आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या नराधमांना आपण धडा शिकवणार का नाही शिकवणार याचा विचार काळात आपल्याला करावा लागेल. गोयल साहेब, आपल्याला विचार करावा लागेल. आणि जर समजा आपण विचार केला नाही तर असे प्रश्न विचारणाऱ्या तरुणांना खंडणीच्या गुन्ह्याखाली, चोरीच्या गुन्ह्याखाली, बलात्काराच्या गुन्ह्याखाली अडकवलं जाईल आणि आपल्या तरुणांना या ठिकाणी व्यस्तनभूत केलं जाईल. याचा विचार सर्वांनी करावा. खरं तर ही जयंती या दोन महाविभूतीची आहे. त्यांनी समाजासाठी इतकं काम केलं, त्यांची कोणी उतराई झालं नाही तर हे असे तुटपुंज्या काम करणाऱ्या लोकांची कोण उतराई होणार आहे? खरं तर या जयंतीच्या निमित्ताने आपण सर्वजण जेवढी माणसं या ठिकाणी आलात सर्वांच्या या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करत असताना बोलण्याची संधी दिली. खरं तर काळू शेळके जिल्हा कारखाना उभा केला.